नमस्कार, मी दीक्षा बनसोडे. Mahalive News मध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. गुरु शिष्य परंपरेमधील गुरुजनांबद्दल कृतज्ञता व्यक्त करणारा हा एक दिवस म्हणजे गुरुपौर्णिमा. या दिवशी आध्यात्मिक आणि शैक्षणिक गुरुजनांचा आदर केला जातो. केशवराज विद्यालय लातूर येथील आज एक भावपूर्ण आणि प्रेरणादायी कार्यक्रम पार पडला. श्री केशवराज विद्यालय लातूर येथील इयत्ता 8वी फ वर्गाच्या विद्यार्थ्यांनी कार्यक्रमानिमित्त वर्गाची सुंदर सजावट केली. कार्यक्रमाची सुरुवात सरस्वती वंदन आणि दीपप्रज्वलन करून झाली. नंतर शाळेतील विद्यार्थ्यांनी गुरूंचे महत्त्व प्रभावी रूपी भाषणातून सादर केले.
आपल्या यशामध्ये शिक्षक, आई, वडील व अनेक गुरूंचा वाटा असतो. त्या गुरूंना आभार मानण्याचा दिवस म्हणजे गुरुपौर्णिमा. आभार मानण्यासाठी एक वंदन व एक स्मरण हीच गुरुपौर्णिमेची भावना असते.
गुरुजनांनीही आपल्या अनुभवावर मार्गदर्शन दिले, ज्यामुळे विद्यार्थ्यांना आयुष्यात योग्य दिशा मिळण्याची प्रेरणा मिळाली. हा कार्यक्रम केवळ एक औपचारिकता न राहता गुरु शिष्य संबंधाच्या दृष्टपणाची साक्ष देणारा एक सुंदर क्षण ठरला. मुख्याध्यापक श्री बाळासाहेब केंद्रे सर यांनी गुरूंचं समाजातील स्थान विशद करताना विद्यार्थ्यांना प्रेरणादायी मार्गदर्शन दिले. त्यांनी सांगितले की गुरु म्हणजे अज्ञान अंधारात रेंगाळणाऱ्या जीवनाला ज्ञानाचा प्रकाश दाखवणारा दीपस्तंभ आहे.
गुरु म्हणजे केवळ एक हाडामाना मासाचा व्यक्ती म्हणता येत नाही. गुरु ही संवेदना ही ही सर्वश्रुत अशी आहे. समजा एखाद्या घाटावरती एखादी गाडी पूर्ण वेगाने पळते आहे, समोर तो बोर्ड दिसतोय की या ठिकाणी 90 डिग्रीमध्ये टर्न आहे, तुम्ही जरा गाडी तुमची हळू चालवा, परंतु त्याला लक्षातच नाही, तो अतिशय वेगानं तो तिथपर्यंत गेला, ब्रेक मारण्याचा प्रयत्न केला, पाऊस पडलेला होता, शेवटी कठाड्यावर गाडी जाऊन थांबली. त्याचा गुरु म्हणजे तो असलेला प्लेस बोर्ड आहे. म्हणजे गुरु ही संकल्पना सर्वश्रुत आहे. गुरु म्हणजे केवळ आमच्यासारखी माणसं किंवा एखादा व्यक्ती ज्ञान देतोय म्हणून गुरु नाही, तर ही जी संवेदना आहे, ही जी संकल्पना आहे, आम्ही विद्यार्थ्यांमध्ये रुजवण्याचा प्रयत्न करतो. जो चांगलं सांगतो का नाही साध्या भाषेमध्ये, जो चांगलं जीवन जगण्यासाठी, संस्कारमय जीवन जगण्यासाठी मार्गदर्शन करतो, त्यालाच आपण गुरु म्हणतो. गुरु शिष्याची खूप चांगली चांगली परंपरा आपल्याकडे. सांदीपनी ऋषीपासून साधारण महात्मा गांधी यांचे शिष्य असलेले नेल्सन मंडेला किंवा रामकृष्ण परमहंसांचे शिष्य असलेले विवेकानंद यांनी आपलं नाव केलं. अशी ही गुरु शिष्याची परंपरा आपल्या संस्कृतीमध्ये, समाजामध्ये आपण रुजवण्याचा प्रयत्न करतो. काही ज्या गोष्टी आता समाजामध्ये ह्या विखुरल्या जात आहेत किंवा लुप्त पावत आहेत, ह्या आपण परत त्या स्थापित करण्याचा प्रयत्न हा आमची संस्था करते, आपली संस्था करते.
या पवित्र दिवशी श्री केशवराज विद्यालयात श्रद्धा, आदर आणि कृतज्ञतेने भरलेला हा गुरुपौर्णिमा कार्यक्रम अत्यंत यशस्वीरित्या पार पडला. Mahalive news लातूर.